होय माझ्या लाडक्या लेडीज बायकांनो, नवऱ्याचा बोनस झालाय ना, घ्या मग आणि लवकर इकडे या, कारण इथं भांडी आणि फर्निचरवर ऑफरच असल्या चालू आहेत की ऐकून तुमचं डोकंच फिरलं पाहिजे.
फक्त पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये घेऊन यायचं आणि त्या टीव्ही शोकेस बरोबर ही बत्तीस इंची टीव्ही फ्री घेऊन जायचं.
कसं आहे? आणि तेवीस हजार नऊशे नव्याण्णवच्या टीव्ही शोरूमवर ही बेचाळीस इंची टीव्ही फ्री. एवढंच नाही तर पाच हजार रुपयाची कुठली पण भांडी खरेदी करा आणि त्याच्यावरती मिळवा हा चांदीचा कॉईन एकदम फ्री फ्री फ्री. कसं आहे तर हा आहे बाहुबलीचा माल. आपटा धोपटा किंवा बोनस घेऊन गेल्याबद्दल बायकोला फेकून मारा, अजिबात तुटणार नाही. एक वर्षाची वॉरंटी. तीन हजारच्या खरेदीवर हा सोन्याचा कॉईन फ्री. आणि आता सगळ्यात मोठा विषय आहे का,
तिजोरी, कूलर आणि ड्रेसिंग टेबल, सट संसार.
हा प्रीमियम सोफा
मिक्सर आणि टिपोय.
आणि हा बेड, हा कॉम्बो पॅक तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये.
अहो कुणीकडे? बांबवड्यातील खुटाळे भांडी फर्निचर मॉलमध्ये. या दिवाळीला खरेदीला यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
विषयच आपल्याला नाही. त्याच पंचावन्न हजार मध्ये ही पैठणी आणि सोन्याची नथ पण आहे. हे सगळं घ्यायला कुठे यायचं? खुटाळे फर्निचर मॉल,अंबिरा पुलाजवळ, आपलंच बांबवडे.